विधानसभेत येताच धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी दहा ठळक घोषणा. अर्थसंकल्प राज्याचा जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी विविध मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. चला पाहूया पहिली घोषणा. कृषी क्षेत्रात वापरले जाणार ए आय. कृषी क्षेत्रामध्ये ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यावर भर. शेतकऱ्यांना पीक योजनेचा सल्ला देणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बी बियाणे, यंत्रसामग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठीचा महत्त्वाचा असलेला शेत व पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही योजना सुरू करण्यात येणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावामध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपये नियोजन प्रस्तावित. आता राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. शाश्वत ऊर्जेच्या दिशेने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या पंचेचाळीस लक्ष कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येणार. डिसेंबर सन दोन हजार चोवीस अखेर सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची वीज सवलत या योजनेद्वारे देण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रातील सोळा हजार मेगावॅट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट. शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी सत्तावीस जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरोमधून दोन हजार सातशे एकोणऐंशी विद्युत उपकेंद्राची सौर प्रकल्प हाती घेण्यात आले असून ऑक्टोबर सन दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार एकशे एकोणतीस सौर कृषी पंप स्थापित. सध्या प्रत्येक दिवशी सुमारे एक हजार पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्याला गती देणार येणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते सांगण्यात आलं आहे. आता पुढे पाहूया. अर्थसंकल्प विकासाचा निरंतर प्रगतीचा सहकार आणि पणन साखळीचा अधिक बळकटी. संयुक्त राष्ट्रसंघाने सन दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित. त्या अनुषंगाने राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लहान सीमांत शेतकरी व कृषी नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या मूल्य साखळीच्या विकासासाठी एकवीसशे कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पाला गती. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी Maharashtra agri business network magnet two point zero हा सुमारे एकवीसशे कोटी रुपयाचा बाह्यसहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. नवी मुंबई महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार मुंबईत मरोळमध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार तसेच आरमोरी जिल्हा गडचिरोली येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. ज्या तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही तिथे किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचे प्रस्तावित. यासाठी एक तालुका एक बाजार समिती योजना राबविण्यात येणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये स्पष्ट या ठिकाणी विधानसभेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर आणखीन आपण पुढे अपडेट सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे मोठे निर्णय पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, राबवण्यात येणार जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावामध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती. या अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये सहा पॉईंट पंचेचाळीस कोटी घनमीटर गाळ काढण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले असून त्यासाठी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित. आणखीन पुढे पाहूया.
या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्राला तांत्रिक वस्त्रोद्योगाचे जागतिक केंद्र म्हणून विकसित करणार. महाराष्ट्राला तांत्रिक वस्त्रोद्योगाचे जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्सटाईल मिशनची स्थापना करण्यात येणार आहे. यामुळे विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना या ठिकाणी करण्यात येणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा आणि दिलासासुद्धा मिळणार आहे. पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया. निर्यात प्रोत्साहन धोरण. निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्याकरता महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण सन दोन हजार तेवीस या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्र, आठ कृषी निर्यात क्षेत्र, निर्यात केंद्रित सत्तावीस उद्योगाची पार्कची उभारणी. देशाच्या एकूण निर्यातीत राज्याचे योगदान पंधरा पॉईंट चार टक्के. एक जिल्हा एक उत्पादन, जिल्ह्यांना निर्यात केंद्र म्हणून विकसित करणे, राज्य जिल्हा निर्यात प्रोत्साहन परिषद असे काही महत्त्वाचे उपक्रम राज्यात राबवण्यावर भर. सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये एकूण पाच लाख छप्पन हजार सातशे एकोणऐंशी कोटी रुपयाची व सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये नोव्हेंबर सन दोन हजार चोवीसपर्यंत तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयाची उत्पादने निर्यात करायचं या ठिकाणी उद्दिष्ट नेमलेलं आहे. आता पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पुढे पाहू शकता, पंतप्रधान सूर्यघर वीज योजना. पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतून आतापर्यंत एक लाख तीस हजार घरगुती ग्राहकांनी पाचशे मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा संच स्थापित केले आहे. आतापर्यंत एक हजार कोटी रुपयाच्या जास्त अनुदानाचा लाभसुद्धा घेतलेला आहे. झिरो पॉईंट ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे एक पॉईंट पाच कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना राज्य शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सुमारे सत्तर टक्के वीज ग्राहकाचे वीज बिल टप्प्याटप्प्याने शून्यावर येणार असल्याचं अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये स्पष्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील सामान्य नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांचं वीज बिल या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं झिरो होणार आहे. याच्यामुळे त्यांना आर्थिकसुद्धा दिलासा मिळणार आहे. पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया.
या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, शाश्वत ऊर्जेच्या दिशेने सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी व टेकवाडी या गावांना सौरग्राम म्हणून घोषित. या गावासह अन्य आठ गावांचे सौर ऊर्जेद्वारे शंभर टक्के विद्युतीकरण करण्यात येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय आणि आरोग्य संस्थांसह राज्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सौर विद्युत यंत्रणा स्थापित करण्यात येणार आहे. झिरो ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे एक पॉईंट पाच कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना राज्य शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामुळे त्यांचं सत्तर टक्के वीज ग्राहकाचं हळूहळू शून्यावर येईल. या ठिकाणी उदंचन जलविद्युत प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती व वीज वापराचे संतुलन साधून सुरळीत वीज पुरवठा करणे शक्य. सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे राज्यातील अडतीस उदचंजन जलविद्युत प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आला असून राज्यात दोन पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आणि नव्वद हजार रोजगार निर्माण होणार असल्याचं या ठिकाणी उदचन जलविद्युत प्रकल्पामुळे फायदा होणार आहे. आता पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया. पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन, हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यामध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्यसहित प्रकल्प राबवण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षक व व्यवस्थापक या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यात असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सादर झाला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.